महाराष्ट्राला सुन्न करणाऱ्या, हादरवणाऱ्या अशा दोन बातम्या.
We are not saying this, 14,000 scientists across the world are.
मुंबईची हवेची गुणवत्ता आणखी खालावली, परिस्थिती धोकादायक बनू शकते.
Today we showed you what climate change is doing to the wildlife.
बस यार, अशा गोष्टी आपल्या नेहमी कानावर पडतच असतात. एक सायंटिफिक स्टडी असे सांगतं, कमीत कमी 15 मिनिट आपण निगेटिव्ह न्यूज किंवा अशा वाईट घटना ऐकल्या तर आपण डिमोटिवेट होतो आणि दुनियाकडे त्याच नजरेने किंवा दृष्टिकोनाने बघायला लागतो. सायकोलॉजिस्ट असेही सांगतात, इन सम रेअर केसेस आपण सिव्हिअर आजारालाही बळी पडू शकतो. खरं तर आपल्यालाच निगेटिव्ह गोष्टी ऐकायला जास्त आवडतात.
अरे, तुला एक गोष्ट सांगायचीच राहिली. काल आमच्या सोसायटीत चोरी झाली.
अरे बापरे!
ए अरे ऐक, जगातला सगळ्यात मोठा ब्रिज भारतात बनतोय.
इथं थांब रे, इथं चोरी झाली माहिती का? तू सांग.
तर हे असं होतं आणि यालाच म्हणतात निगेटिव्हिटी बायस. म्हणजे काय, तर आपलं लक्ष पॉझिटिव्ह गोष्टींपेक्षा निगेटिव्ह गोष्टींकडे जास्त जाणं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
आता हे तर सर्रास घडतं, पण असं का होतं? का आपलं लक्ष नेहमी जगातल्या वाईट गोष्टींकडेच अधिक जातं? खरं तर याच्यात तुमचा किंवा माझा दोष नाही आहे. याच्यासाठी आपल्याला इतिहासात जावं लागेल. म्हणजेच काय, थोडं मागे वळून पाहावं लागेल. जेव्हा आपण असे होतो आदी मानव, तेव्हाची परिस्थिती काय होती? तेव्हा राहायला घरं होती की झोपायला गादी? अहो, तेव्हा होतं फक्त जंगल. आणि या जंगलात राहताना माणसाला, आदी मानवाला सतत एक भीती राहायची, ती म्हणजे कधी कुठला प्राणी येईल आणि आपला जीव जाईल. आणि जास्तीचा शहाणपणा करायला गेलाच तर आलाच एखादा वाघ किंवा बिबट्या. त्यामुळे त्या काळात जो जास्त घाबरून राहत असे तो जास्त काळ जगत असे. आपण या आदिमानवाचे माणूस झालो, पण तरीही ती भीती काही अंशी आपल्यामध्ये जिवंत आहे. सततच्या न्यूज किंवा वेगवेगळ्या फॉर्ममधून येणारी निगेटिव्हिटी यामुळे ती भीती वाढत चालली आहे आणि जग हे किती वाईट आहे यावरचा आपला विश्वास हा बळकट होत चालला आहे.
जगात जर इतकं वाईट घडतंय तर कुठे ना कुठे चांगलंही घडतच असेल ना? कोणीतरी झाडं तोडतंय, पण कोणीतरी झाड लावतही असेल ना? जगात प्रदूषण वाढतंय, अगदी मान्य आहे, पण ह्या प्रदूषणावर कोणी ना कोणी उपाय सुद्धा शोधतच असेल ना? काही चांगले हात जे तुम्हाला, आम्हाला, देशाला आणि निसर्गाला एका चांगल्या भविष्याकडे नेण्यासाठी कुठे ना कुठे झटतच असतील ना? हीच जगाची दुसरी आणि चांगली बाजू दाखवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत TWIG, the world is good. आगीपासून सुरू झालेला शोध आज AI पर्यंत आलाय, पण अजूनही थांबला नाहीये. आपण पूर्वीपेक्षा जास्त हेल्दियर झालोय. आपलं सरासरी आयुष्य जे आधी 55 वर्ष होतं ते आता 73 झालंय. आपण रिन्युएबल रिसोर्सेस जास्त वापरतोय. पेट्रोल आणि डिझेलच्या गाड्यांची जागा आता इलेक्ट्रॉनिक व्हेकल्सने घेतली आहे. इतकंच नाही तर आपलं साक्षरतेचं प्रमाण सुद्धा वाढलंय. 12% वरून 86% आलंय. लोक अन्यायाविरुद्ध आवाज उठवतायत, त्यामुळे आज जगभरात 50%हून अधिक देश डेमोक्रेटिक आहेत. जगभरातला एक्स्ट्रीम पॉवर्टी रेट हा ड्रास्टिकली कमी होतोय. प्रॉब्लेम्स आहेतच, पण त्या प्रॉब्लेम्सवर लोक वेगवेगळे सोल्युशन शोधून काढतायत.
कि वो गिर के खड़ा होता है. You are down but not out, my friend.
अशाच संघर्षाचे किस्से, कहाण्या, इन्व्हेन्शन्स, अचंबित करणाऱ्या facts, थोडक्यात जगात घडणाऱ्या सॉलिड गोष्टी एका positive approach ने पाहायच्या असतील तर twigला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.